तरुण तडफदार नेतृत्व असलेले आदरणीय श्री एफ आर शेख साहेब यांच्या हस्ते पास झालेले आणि सहा वर्ष प्राथमिक शिक्षकाचा अनुभव असे मी त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. यांच्या कारकिर्दीमध्ये शासनाच्या विविध योजना सामान्य जनतेपर्यंत कशा पोहोचतील यासाठी त्यांनी सतत पाठपुरावा केलेला आहे. युवा संवाद, मतदार नोंदणी, विचारात आपुल्या खोली सागराची, व्यक्तिमत्व आपुले आहे असे अथांग, व्यक्तिमत्व आपुले आहे असे अथांग. यानंतर ध्वज फडकवल्यानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीत या ठिकाणी सादर होणार आहे. सर्वांनी सावधान स्थितीमध्ये उभे राहायचे आहे. आदरार्थम प्राणान अपि त्यजन्ति तव मान रक्षणार्थम सर्वे यदा यतन्ते त्वां स्फूर्ति इदं जनानां राष्ट्रध्वजं नमामि, राष्ट्रध्वजं नमामि. यानंतर भारत माता की, भारत माता की. यानंतर परेड कमांडर
श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन परेड कमांडर, सोलह प्लाटून कमांडर, तीन सौ सोलह जवान हाजिर है. परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है.
यानंतर माननीय तहसीलदार साहेबांच्या निरीक्षणाखाली परेड निरीक्षण चालू आहे. परेड निले त्यांचे पोस्टिंग हे जालनामध्ये दोन हजार अठरा ते दोन हजार वीस मध्ये होते आणि दुसरे पोस्टिंग हे दोन हजार ते बार्शी पोलीस ठाणे येथे एपीआय म्हणून कार्यरत आहे.
यानंतर आजचं पहिलं पथक आहे पोलीस पथक. याचे पथक प्रमुख आहेत P S I Sonali Jagtap. First posting दोन हजार वीस साली त्यांची होती आणि ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून त्या बार्शी येथे कार्यरत आहेत. दुसरे पथक आहे होमगार्ड पथक. त्यांचे पथक प्रमुख आहेत तानाजी मोरे. त्यानंतरचे पथक आहे शिवाजी महाविद्यालय बार्शी एस एस एम. यांचे पथक प्रमुख आहेत senior under officer Shinde Swaraj Jyotiram. त्यांचे मार्गदर्शक आहेत लेफ्टनंट अशोक अनमुलवार सर. या पथकामध्ये गोडगे संकेत माधव यांनी चारशे मीटर जिल्हास्तरीयमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आहेत सार्जंट गोडसे तुषार दत्तात्रय. त्यांना मार्गदर्शक आहेत केअरटेकर संदीप उबाळे सर. या पथकामध्ये असलेल्या धोत्रे अशोक यांनी जिल्हास्तरीय पंधराशे मीटर मध्ये दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. ढाकणे विजय यांनी जिल्हा लेफ्टनंट अशोक अनमुलवार सर. यामध्ये कोळी ज्योती यांनी क्रॉस कंट्रीमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. यानंतरचा ट्रूप आहे
अतिशय चांगल्या पद्धतीनं रेखाटणी करण्यात आलेली आहे आणि हे संचलन आपल्या समीप या ठिकाणी पार पडतंय. तीन नंबरचा ट्रूप आहे एस एस एम कॉलेज.
चार नंबरचे ट्रूप आहे एस बी झेड कॉलेज. पाच नंबरचे ट्रूप आहे B P Sulakhe commerce college. सहा नंबरचे ट्रूप आहे S S M S W. सात नंबरचे ट्रूप आहे S B Z S W. आठ नंबरचं B P S S W. त्यानंतरचं troop आहे सिल्वर जुबली जेडी. यांचे पथक यांचे पथक प्रमुख आहेत कॅडेट प्रणव गाजरे आणि त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे थर्ड ऑफिसर केदार गुडे सर यांनी. सिल्वर जुबलीचे जे डब्ल्यू पथक प्रमुख आहे कॅडेट आकांक्षा खुरंगळे आणि मार्गदर्शन केलेलं आहे third officer Shubhangi Mamane madam. Shahdarsi Jeevan model high school J D यांचे पथक प्रमुख आहेत कॅडेट आरुष चव्हाण.
मार्गदर्शन केलेलं आहे थर्ड ऑफिसर सोनाली रामगुडे. या पथकामध्ये अंकुश चव्हाण, रणबीर बारंगुळे यांनी स्पोर्ट्समध्ये विशेष प्रावीण्य दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे गणेश गायकवाड आणि सुशांत तोरडमल यांनीही ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यानंतरचं ट्रूप आहे Y P education J W. Cadet आहे अनुष्का, पथक प्रमुख आहेत कॅडेट अनुष्का माळी. मार्गदर्शन केलेलं आहे third officer Sonali Ramgude. Drill competition मध्ये त्यांना गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि त्याचप्रमाणे व्हॉलीबॉलमध्ये सुद्धा सोनाली रामगुडे यांना गोल्ड मेडल मिळालेलं आहे. नंतरचं ट्रूप आहे अँग्लो उर्दू हायस्कूल. पथक प्रमुख आहेत रिदा पिंजारी आणि मार्गदर्शक आहेत अकबर शेख सर. त्यानंतरचं पथक आहे न्यू हायस्कूल. पथक प्रमुख आहेत जाधव आणि पिंजारी आणि मार्गदर्शक आहेत खुडे सर. सुंदर असं संचलन आपल्या समोर होत आहे. अभिनव विद्यालयाचे पथक पथक प्रमुख आहेत रेहान शेख आणि मार्गदर्शक केलेलं आहे मुळीक सर यांनी. महाराष्ट्र विद्यालय मुली पथक प्रमुख आहेत श्रावणी जाधव आणि मार्गदर्शक आहेत उपळकर सर आणि नलगे सर. महाराष्ट्र विद्यालय मुले पथक प्रमुख आहेत स्वप्नील गव्हाणे आणि मार्गदर्शन केलेलं आहे उपळकर सर आणि नलगे सर. माननीय तहसीलदार साहेबांच्या आजूबाजूला जे दोघे पायलट आहेत त्यामध्ये आहे माळी वेदिका आणि प्रफाळ पफाळ प्राची, एस बी झेड कॉलेजमधले आहेत. पायलटिंग मधील गोल्ड मेडल त्यांना मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे राज्यस्तरीय सॉफ्टबॉल मध्ये सेकंड प्लेस त्यांना मिळालेली आहे. कॅम्पमध्ये डान्सिंग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आणि पायलटिंग मध्ये गोल्ड मेडल मिळालेलं आहे. रुग्णांसाठी तत्पर असलेली रुग्णवाहिका एकशे आठ यांचंही संचलन होत आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर अग्निशामक दलाचे पथक माननीय तहसीलदार साहेब यांच्या समोर संचलन करीत आहेत. सुंदर, दिमाखदार, नयनरम्य असे दृश्य आपण सर्वजण अनुभवत आहोत. आपण सर्वजण या घटनेचे साक्षीदार आहोत. जणू काही.